23 सुटला या मैदानातला आणि 23 मध्ये दोन गाड्या पळतायत, एक पलीकडे बाहेर गेला.
अड्याल एकटाच पळतो दशम हिंद केसरी आणि नव्यानं त्याला नाव
थांबा, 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 थांबा.
चंदू.
मिळालं साहेब.
चंदू. ए पलीकडे गाडी बघा ए.
गाडी क्रमांक 23चा निकाल, 23चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी नाथसाहेब रसना मोहोळचे धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबर लाव जयबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, होजीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ, सचिन शेडकरत आणि अर्णव साळुंके यांचा या ठिकाणी बकासूर उर्फ साहेब पाहिला आणि त्यांच्या तुला लावीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर गाडी पडली या ठिकाणी छोट्या मामाना गाडी या ठिकाणी सीमीला पात्र. बघा कशी पाय लागले आता पाय लावून. हा गावलं म्हातारं पडलं. उचला त्याला.
म्हातारं म्हातारं म्हातारं.
पण झालंच काही नाही, बैल हाय डोंगरा.